Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहे. तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मस्त असं व्हिडिओला सुरुवात झालेली आहे सकाळी सकाळी आणि हरतालिकेच्या दिवशीचा नंतरचा व्हिडिओ आहे हा. मस्त आम्ही असे जास्वंदीचे कट्स बनवून लावून घेतलेले आहेत परत एकदा कुंड्यांमध्ये. आमच्याकडे जास्वंदीच्या फुलांचे झाडं आहेत, खूप मोठमोठाले आहेत, पण घरापासून थोड्याशा बाजूला अंतरावर आहेत आणि खूप जास्त अडचण आहे तिथं. म्हणून आता मी परत एकदा असे छोटे छोटे रोपे बनवून लावून टाकलेले आहेत. ह्या ज्या कलरच्या बकेट्स होत्या सगळ्या दोन, तर मग मी त्यामध्ये सध्या लावून देणार आहे आता. आणि छान इथल्याच घराच्या बाजूच्याच झाडाचे कटिंग बनवून मी आता घेऊन आले इथं आणि माती पण घेऊन आले होते. पण हे ना काल छिद्र पाडायचं राहून गेलं होतं त्या बकेटला, कारण ना कुंड्या असू नाही तर अशा बकेट्स त्याला थोडेफार छिद्र पाहिजे, तरच मग ते पाणी आपण जे ओततो झाडाला सतत ते बाहेर पडायला पाहिजे, नाहीतर पूर्ण चिखल होऊन बसतो आणि झाडाची वाढ पण व्यवस्थित होत नाही. म्हणूनच ते कुठल्या पण कुंड्या असो किंवा आपण ज्या डब्यांपासून कुंड्या बनवतो त्यांना माती टाकायच्या अगोदर खाली छिद्र पाडून द्यायचे, म्हणजे कसं पाणी बाहेर पडतं, त्यामध्ये जास्त गिजगीज असं होत नाही आणि झाडं पण आपले चांगले फुलले जातात आणि येतात पण सुंदर. मग मी थोडेसे नाही का कळ्या असणारेच ब्रँच आणली होती, म्हणजे फांदी, तर मग त्याचेच असे थोडेसे कट्स बनवून खालच्या साईडने ना कधी पण झाड जेव्हा आपण लावू त्यावेळी म्हणजे दुसऱ्या झाडाची एखादी फांदी जर आणली ना तर थोडंसं कट करायची आणि जो आतला भाग असतो व्हाईट व्हाईट कलर तो नाही का अलोवेरा मध्ये डीप करायचा थोडासा कोरफडमध्ये. ते कोरफडचं जे गर असतो तो जर लावून घेतला ना तर मग खूप छान झाडं आपले रोपले जातात आणि लवकरात लवकर झाडं येतात आणि त्याला फुलं पण येतात. मग कळ्याचे असल्यामुळे फुलं दुसऱ्या दिवशी छान असे आले होते, उमलले होते. आणि गणपती बाप्पा आल्यानंतर खूप जास्त आमच्या इकडे पाऊस पण सुरू झालेला आहे. 2-3 दिवसापासून रोज संध्याकाळी पाऊस हा येत आहे जोराचा आणि सगळीकडे तुम्ही बघू शकता खूप असा अंधार अंधार पडलेला आहे. दुपारचे 2-3 वाजलेले आहेत तरीसुद्धा. आमची जेवणं वगैरे झाली, आता भांडी घासून घेत होते मी आणि पोर्चमध्येच भांडी घासत असतो आम्ही. आणि बाहेर मस्त असा पाऊस पडतो आहे आणि भांडी घासते आणि वातावरण असं खूप छान झालं होतं. पण आमच्या शिवची पण थोडीशी तब्येत बरी नव्हती, पण आता जरासं त्याला बरं वाटत आहे. तर तो मध्ये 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 सारखं येत असतो, काही पण कामं करा, कुठली पण करा. त्यामुळे मग काही गोष्टी वेळेत होत नाहीत आणि व्हिडिओ पण शूट होत आहेत, पण एडिटिंग करणं आणि अपलोड करणं थोडंसं अवघड जात आहे, कारण शिव आजारी असल्यामुळे तो काही जास्त काही काम करू देत नाही आणि चिडचिडपणा जास्त करतो. त्याचमुळे मग सगळ्या गोष्टी आपल्या राहून जातात आणि वेळच्या वेळी होत नाहीत कामं पण. पण यूट्यूबचं जे काम आहे ते डेली केलं तरच त्याचा फायदा होतो, नाहीतर मग थोडंफार आपलं नुकसान होतं त्यामध्ये. आणि ज्या गोष्टी वेळेत व्हायला पाहिजे त्याला थोडासा जादा वेळ लागतो, मग या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे मग मीच आता ठरवलं की थोड्या थोड्याशा आपण व्हिडिओ आता डेली टाकायला पाहिजे आणि रोजच्या रोज, म्हणजे कसं जे सबस्क्रायबर आपले असतात ते पण वैतागत नाहीत आणि मग नाही का रोजच्या रोज जर व्हिडिओ बघितला तर मग एक सवय होऊन जाते त्यांनासुद्धा. आणि आपण कधीतरी टाकत गेलो की मग कंटाळा करतात, व्हिडिओ कोणी बघत नाहीत जास्त. म्हणूनच मग आता ठरवलेलं आहे मी, कारण मागचे मी जे पुण्यात असतानाचे व्हिडिओ टाकत होते त्याला खूप चांगल्या प्रकारे व्ह्यूज येत होते आणि गावाकडे आल्यामुळे गॅप पडत जातो आहे आणि व्ह्यूज पण मग त्यामुळे कमी होत आहेत. म्हणूनच आता म्हटलं की आपलं थोडेसे 5-10 मिनटाचे का होईना पण डेलीच्या डेली व्हिडिओ टाकायला पाहिजे. आणि एवढा छान म्हणजे नाही का पाऊस येत होता बाहेर आणि आपले कामं काही रोजचे पाऊस असो नाही तर काही असो, घरातले कामे तर आपल्याला करावीच लागतात रोज. तर मग अशीच आमची सुरुवात झालेली आहे आणि खूप टाईम गेलेला आहे आता. आणि संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे दुपारनंतरचा टायमिंग हा. तर मग भांडी वगैरे घासून घ्यावं म्हटलं. आणि शिव पण बघा कसा मध्ये मध्ये करतोय, तरी पण त्याला बाजूला स्टूलवर मस्त बसवलं आहे मी इकडे. आणि गणपती बाप्पा पण थोड्याशा काही अडचणीमुळे आम्हाला काही पाहिजे असे, म्हणजे जेवढी छोटी पाहिजे होती तेवढी काही मूर्ती भेटलेली नाही आहे. म्हणून आम्ही घरातलाच आमचा गणपती बाप्पा जे होते आमच्याकडे छोटे, त्यांचीच पूजा आरती रोज करतो गणेश चतुर्थीपासून. कारण मग मंडळाचे गणपती असतात तेवढेच इकडे होते मोठमोठाले आणि छोटीशी मूर्ती नव्हती. मीडियम साईजची पण भेटली असती तरी पण घेतली असती, पण सगळ्या मोठ्या खूप मोठ्या मोठ्या होत्या खूप जास्त, त्यामुळं काय आणणं शक्य झालं नाही आणि उशिरा गेलो होतो काय कारणामुळे. तर मग त्यामुळे काय गणपती बाप्पाची मूर्ती छोटी अशी भेटली नाही. मग आम्ही घरात थोडीफार सजावट केली होती, त्यामुळे मग तेच घरातली मूर्ती बसवून त्याचीच पूजा वगैरे असं करतो आम्ही आता रोजच्या रोज. आणि मूर्तीचं म्हणाल तर काय, गणपती बाप्पा कुठलेही जरी असले तरी मनोभावेने जर सेवा केली तर त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचेल.
असेच विश्वासाने आम्ही आता ती मूर्ती बसवून मस्त अशी पूजा अर्चना सगळं काही मनोभावा भावे करत राहतो रोजच्या रोज. आणि हे बघा किती जोराचा पाऊस चालू आहे इकडे. आणि गावाकडचं ना पावसाळ्यात हे दृश्य खूप छान दिसतं, जनावरं इकडे तिकडे किंवा नाही का पाऊस जोराचा चालू आणि सगळे काही आपले कामं वगैरे बाहेर थोडेफार असतात, तर म्हणजे खूप छान वाटतं. सिटीमध्ये तशा काही गोष्टी अनुभवायला भेटत नाही, सगळं काही आपण घरामध्ये कामं करत असतो आणि खिडकीतून फक्त पाऊस बघायचा बस, आणि बाहेर पण जाता येत नाही, काही नाही. पण इकडे कसं सगळं काही खाली घर, पोर्च असतो बाहेर आणि सर्व काही कामं पण आपण बाहेरच करत असतो बऱ्यापैकी. तर मग आणि पाऊस पण आपल्याला नाही का अनुभवता येतो पावसाळा छान असा. तर हे इथं माझे कपडे पण आता धुवून झालेले आहेत आणि मला कपडे धुवायला पण उशीर झाला होता. सगळं काही घरातले कामं करता करता नाही का खूप टाईम होतो कधी कधी. आणि कसं पावसा पाण्याचं दिवस पण असले की मग टाईम पण लवकर निघून जातो आणि कामं पण उरकत नाहीत. आणि तसंच झालेलं आहे आमचंसुद्धा.